अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामी सेवेत जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की ताई आपण दररोजच्या जीवनामध्ये तुम्ही कोणत्या सेवा करत आहेत किंवा तुम्ही कोणती सेवा करतात त्याविषयी विचारलं होतं मला, तर तेही सांगेल. पण सांगू का, आता चातुर्मास चालू आहे तर चातुर्मासमध्ये मी सेवा कुठली करत आहे तर आपलं बघा. आणि बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की ताई जे आपले विष्णू भगवान आहेत हे निद्रा अवस्थेत आहेत तर मग आपण सेवा का कराव्या की अनुष्ठान का करावं किंवा सेवा केलेल्या चालतात का, असा प्रश्न होता. तर सगळ्या महिलांना मी उत्तर आधीच दिलेलं आहे, पण रेग्युलर व्हिडिओ तुम्ही बघत नसल्यामुळे तुम्हाला समजलं नसेल. तर आपला जो चातुर्मास म्हणजे काय समजून घ्या. तो व्हिडिओ जो झालेला आहे त्याच्यात मी सांगितलेला आहे चातुर्मासमध्ये जे भगवान विष्णू असतात ते निद्रा अवस्थेत असतात, म्हणजे झोपी गेलेले असतात 4 महिन्यांपासून, 4 महिन्यांसाठी, आषाढी एकादशीपासून तर कार्तिक एकादशीपर्यंत म्हणजे प्रबोधिनी एकादशीपर्यंत. तर ह्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये विष्णू भगवान जे असतात ते आपले पालन करत असतात. आपल्याला ब्रह्मदेवांनी जन्म दिलेला असतो, पालन आपलं विष्णू भगवान करत असतात आणि आपल्याला मोक्षाला कोण नेत असतं तर महादेव नेत असतात, म्हणजे आपले भोलेनाथ नेत असतात. तर आपल्याला तुम्हाला सांगू का, जे पालन करतायत आपलं आयुष्य जे चालू आहे त्यामध्ये जर आपले पालन करता विष्णू भगवानच झोपी गेलेले आहे तर आपलं संरक्षणासाठी जे असुरी शक्ती असो किंवा आपल्यामधील जे षडरिपू असतात ते आपल्याला त्रास देतात कुठेतरी किंवा आपल्या कुंडलीत असतील किंवा आपल्या आयुष्यात असतील, त्यामुळे यांच्यासोबत दोन हात करण्यासाठी आपल्याला सेवा करायच्या असतात. चातुर्मासमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला सेवा करायची असतात. तसंच आपलं बघा श्रावण येईल, आता श्रावणमध्ये महादेवांची सेवा होत असते, व्रतवैकल्य होत असतात. तसंच गणपती बाप्पा येतात, नवरात्री येतात, नंतर आपले पित्र येत असतात. तर या अशा सेवा चालू असतात. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगू का, आपल्याला चातुर्मासमध्ये सेवा करायच्याच आहेत. व्यंकटेश स्तोत्राचा अनुष्ठानचा जो मी व्हिडिओ टाकला तर तो पण मला मेसेज आलेला होता की ताई आपण करू शकतो का, तर नक्कीच करू शकतात. चातुर्मासमध्ये व्यंकटेश भगवान म्हणजे विष्णू भगवानांचीच ती सेवा आहे आणि खूप सुंदर अशी सेवा आहे, त्यामुळे तुम्ही करू शकतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्यांना म्हणजे कर्जबाजारीपणा ज्यांचा असेल त्यांच्यासाठी खूप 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 प्रभावी अशी सेवा आहे, तर नक्कीच तुम्ही करू शकतात. म्हणजे काही त्याच्यात अडचण नाही आहे असं मी तुम्हाला सांगेल. आता तुम्हाला सांगेल की माझ्या घरात किंवा मी कुठल्या सेवा चालू केलेल्या आहेत जेवढ्या आहे बघा, माझे मुलं मोठे आहेत किंवा मला वेळ असतो, डबे वगैरे मुलांचे गेले शाळेत गेले की सकाळी वेळ असतो, माझ्या परीने मी माझ्या सेवा करते. मला जसा वेळ साध्य होतो, माझं असं नाही की समजा एका बैठकीत कधी कधी होऊन जातात, दुसरं काही काम नसलं तर. कधीतरी असं होतं की कुणी आलंच आपल्या घरी किंवा मुलं घरीच राहिले, शनिवार रविवार असतो त्या दिवशी मग एक सेवा करते, मग नाश्ता वगैरे होतो, दुसरी सेवा करते, मग जेवण बनवते, या परीने मी सेवा करत असते. तर असं काही एक नाही की तुम्ही एका बैठकीतच सगळ्या सेवा करून टाकायच्या. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सेवा सांगितलेल्या होत्या की यापैकी कुठल्याही सेवा तुम्ही करू शकतात. तर त्यापैकी तुम्हाला ज्या सोप्या सेवा वाटतील, तुमचे लहान मुलं असतील, लहान मुलांना संसार करून प्रपंच करून आपल्याला परमार्थ करायचा आहे, तर त्यांना घेऊन आपल्याला सेवा करायची आहे. तुम्हाला ज्या शक्य होतील त्या सेवा करण्याचा मात्र प्रयत्न तुम्ही करायचा आहे, कारण चातुर्मासमध्ये आपल्याला सेवा करायच्याच आहे ते लक्षात घ्या आणि आपली धडपड पण असायला हवी. तर माझ्या ज्या सेवा असतात ते तुम्हाला सांगेन मी. सकाळी जसं आता तुम्हाला बोलली जे म्हणजे सेवा चालू केलेल्या आहे, जसं चातुर्मास चालू झाला, मला सांगायचं नव्हतं पण विचारण्यात आलेला होता प्रश्न की ताई तू कुठल्या सेवा करते, म्हणून मी सांगत आहे. तर सगळ्यात आधी सांगेल विष्णू सहस्रनाम हे मोबाईलला लावून देते. कधीतरी वाटलं मला की गुरुवार असला त्या दिवशी मी पठण करत असते, पण म्हणजे एका बैठकीत एवढा वेळ देणं शक्य नाही, त्यामुळे मग मी नाही करत. विष्णू सहस्रनाम सहसा करून मी मोबाईलला लावून देते. पुढचं सांगेल विष्णू सहस्रनामावली, त्यापैकी 108 नावं घ्या किंवा 1001 नावं जरी तुम्ही वाहिले, तुम्हाला खूप म्हणजे कर्जबाजारीपणा आहे किंवा पैशांची खूप चणचण आहे, ह्या गोष्टी आहेत, तर तुम्हाला सांगेल मी विष्णू सहस्रनाम खूप प्रभावशाली आहे. विष्णू सहस्रनामावली जी आहे त्या नामावलीला तुळशीचं पान आपल्याला भगवान आपले जे आहेत बाळकृष्ण त्यांच्या चरणी वाहायचे आहेत हे लक्षात घ्या आणि तुमचे बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. ही सेवा करून बघा, पण त्याच्यासोबत कष्ट करावे लागतील, कष्टाला फळ मिळतंच जर आपण सेवा केल्या तर, ठीक आहे. तर हे करू शकतात. त्याच्यानंतर पुढची सेवा असते बघा व्यंकटेश स्तोत्र. तर मी व्यंकटेश स्तोत्र हे रोज पठण करत असते, जसं शक्य झालं त्या परीने करते, एक वेळा दोन वेळा जसं आपल्याला साध्य होईल त्या परीने. एक वेळा का असेना, आपल्याला 4 महिने आहेत, 4 महिन्यामध्ये दररोजचा आपण नित्यनियम करायचा की आपल्याला एक वेळा का असेना व्यंकटेश स्तोत्र पठण करायचंय. व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला 3 वेळा, 7 वेळा, 5 वेळा, कारण खूप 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 प्रभावशाली असं स्तोत्र आहे. त्यांचा अनुष्ठान कसं करायचं व्यंकटेश स्तोत्राचा हा आपला व्हिडिओ झालेला आहे. तुम्हाला अनुष्ठान करायचं असेल तर रोजच्या दररोज तुम्ही 12 वाजता रात्री देखील पैशांची चणचणसाठी ही सेवा करू शकतात, आरामात करा असं मी सांगेल. खूप प्रभावशाली अशी सेवा आहे. आणि दररोजच्या जीवनात सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला 3 वेळा, 7 वेळा, 5 वेळा असं पठण करायचं असेल तर तुम्हाला सांगेल ज्या 8 ओळी आहेत सुरुवातीच्या, 15 ओळींचं व्यंकटेश स्तोत्र आहे बरोबर. तर सुरुवातीच्या ज्या 8 ओळी आहेत त्या म्हणायच्या आपण, म्हणजे जसं 4 वेळा म्हणायच्या, 5व्या वेळेस म्हणत असताना आपण फलश्रुती सकट पूर्ण 15 ओळी म्हणायच्या असतात. या पद्धतीने आपण करू शकतो. तर तसंच सांगत होती, व्यंकटेश स्तोत्र होऊन जातं माझं. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल, म्हणजे सकाळी देवपूजा करते मी तेव्हा हे पठण करून घेते रोज.
दररोज देवपूजा झाल्यानंतर देवपूजा करत असताना गायत्री मंत्र माझा रोजचाच असतो. 24 वेळा मी गायत्री मंत्र हा म्हणत असते. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् हा गायत्री मंत्र जो आहे आपला 24 वेळा म्हणत असते. विष्णू जो आहे विष्णूंचा मंत्र विष्णू गायत्री मंत्र हा 16 वेळा म्हणते. लक्ष्मी गायत्री मंत्र हा 16 वेळा म्हणत असते. ठीक आहे, हे 16-16 वेळा म्हटलं तरी चालेल. तुम्हाला वेळ असेल एक एक माळ केला तरीही चालेल, काही हरकत नाही. तसंच तुम्हाला सांगेल गीतेची 18 नावे तुम्हाला बोलली होती मी. गीतेची 18 नावं म्हणायला किती वेळ लागतो तुम्ही बघा आता. गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवल्ली, त्रिसंध्या, मुक्तगेहिनी, अर्धमात्रा, चिदानंदा, भवग्नी, भयनाशिनी, वेदत्रयी, परा अनंता, तत्वार्थ ज्ञानमंजिरी. झाले 18 नावं. हे 18 नावं आपण हात जोडून जर आपण देवघरासमोर बसून म्हटले तर आपल्याला भागवत गीता, भगवद्गीता ग्रंथाचं पुण्य मिळत असतं पठण केल्याचं. म्हणून हे आवर्जून सांगेल, छोटीशी अगदी किती वेळ लागला बघितला तुम्ही 18 नावं घ्यायला, एवढी सेवा आहे फक्त. तर ही सेवा तुम्ही नक्कीच करा असं सांगेल, म्हणजे मी करत असे ते तुम्हाला सांगेल. आणि परत तुम्हाला सांगेल दिवा जो असतो आपला तुपाचा दिवा तुळशी मातेला रोज आपण लावतच असतो असाही, तर फक्त तेलाचा न लावता तुपाचाच दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे तुळशी मातेला, एवढं चातुर्मासमध्ये करायचं आहे. दुसरं तुम्हाला सांगेल, जसं गोपद्म व्रत, गोपद्माची रांगोळी आपण कुठली तरी रांगोळी देवघरासमोर टाकतो, त्याऐवजी आपल्याला 4 महिने गोपद्म व्रत म्हणजे गोपद्म 33 गोपद्मांची जी रांगोळी असते गाईची पावलं, ते इथे काढायचे आहेत. हा एक माझा नित्यनियम चालू आहे सध्या तरी. आणि तुपाचा दिवाचं तुम्हाला जसं बोलली त्या प्रकारे. पुढचं मी तुम्हाला सांगेल की आत्तापर्यंत म्हणजे तुम्हाला सांगेल शुक्रवार जो होता आपला कालचा शुक्रवारी माझं मला सांगायचं नव्हतं पण आता प्रश्न विचारलेत म्हणून सांगते. दुर्गा सप्तशतीचा मी ग्रंथ जो आहे त्याचं एक पारायण झालं. कारण दुर्गा सप्तशतीचं पारायण हे मी एक एक अध्याय करून केलं. तुम्हाला जर शक्य होत असेल एका बैठकीत होत नाही, 2.5 तास 2 तास लागतात समजा, चांगला स्पीड जर असला 2.25 तास लागतात. आता ज्याचा स्पीड नाही किंवा ज्यांना वाचनासाठी प्रॉब्लेम येत असतो यांना जास्त वेळ देखील लागत असतो. तर तुमचे लहान मुलं असतील तर तुम्ही एक एक अध्याय करून, मी त्या प्रकारेच केले. जसं मी नित्यसेवा करत होती तेव्हा दुर्गा सप्तशतीचा एक एक अध्याय पठण करत होती. तर शुक्रवारच्या दिवशी माझा दुर्गा सप्तशतीचं पारायण एक झालेलं आहे, म्हणजे एक पारायण चातुर्मासमध्ये कुलदेवीचं झालेलं आहे. आता पुढचं मी चालू केलेलं आहे गुरुवारच्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ, मी तुम्हाला ग्रंथ दाखवलेला होता. तर श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्र जे आहे, माझी खूप इच्छा होती, मला माहिती नाही चातुर्मासमध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते, पण तुम्हाला सांगू का माझे महाराज माझ्यासाठी सर्वस्व आहेत. विष्णू भगवान ते आहेत, भोलेनाथ पण ते आहेत आणि आपले गुरु आहे, हे सर्वस्व असतात, हे आपल्याला माहिती आहे. ब्रह्मा विष्णू महेश दत्त अवतारी आहेत आपले स्वामी महाराज. तर श्रीपाद श्रीवल्लभांचं जे चरित्र आहे, माझी खूप खूप इच्छा होती, तर मी ते चालू केलेलं आहे. जर जेव्हा होईल तेव्हा मी नक्कीच तुम्हाला सांगेल. तर गुरुवारपासून सुरुवात केलेली आहे. गुरुवारी पहिला अध्याय होता, शुक्रवारी दुसरा होता, कारण माझं दुर्गा सप्तशती शुक्रवारी संपणार होतं, मला माहिती होतं, म्हणून ते चालू केलेलं आहे. एक एक अध्याय करून मी करत आहे, म्हणजे पूर्ण नाही करणार आहे. जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा नियम अटी सगळ्या लागू होतात, पण आपण एक एक अध्याय जर पठण केलं असं त्याला काही लागू होत नाही. म्हणून चातुर्मासमध्ये या सेवा आपण करू शकतो, एक एक अध्याय करून तरीही चालेल. नाही तुम्हाला जमलं तर तुम्ही पारायण पद्धतीने सुद्धा करू शकता. तर मी ती सेवा चालू केलेली आहे असं मी तुम्हाला सांगेल. आणि तुम्हाला सांगेल की त्याच्याबरोबरच मला आता रविवार बघते, उद्या परवापासून संक्षिप्त भागवत हा ग्रंथ जो आहे बघा, हा भागवत ग्रंथ याचं एक एक अध्यायच मी सुरुवात करणार आहे. कारण चातुर्मास 4 महिने आहे, 4 महिन्यांमध्ये जेवढे पारायण होतील तेवढे. कारण आपण जर ठरवायला गेलो की एकादशीच्या दिवशी मला करायचंच आहे, आता समजा तुम्हाला दररोज वेळ भेटत नाही, मिळत नाही, तर तुम्ही एकादशीच्या दिवशी, एका महिन्यात 2 एकादशी येतात बरोबर, तर दोघी एकादशींना एक एक पारायण पूर्ण पूर्ण जेवढे म्हणजे अध्याय आहेत पूर्ण एक पारायण केलं तरी देखील चालेल तुम्हाला. तर तुम्ही अशा पद्धतीने देखील करू शकता. ड्युटी असेल किंवा तुमचा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. मी मात्र आता एक एक अध्याय करून हे चालू करणार आहे, म्हणजे माझी ही देखील सेवा होईल. पितृदोष जर आपल्याला असले तर पितृदोष निवारण्यासाठी खूप सुंदर अशी सेवा आहे, म्हणून तुम्हाला सांगेल ही सेवा नक्कीच करा. चातुर्मासमध्ये भगवान विष्णूंची खूप सुंदर अशी सेवा आहे. भगवान विष्णूंची सेवा केल्यानंतर आपल्याला पितृदोष जे असतात ते निवारण होत असतात. आणि पितृदोष हे सगळ्यांनाच असतात, माझ्यापासून तुमच्यापर्यंत थोडे का असेना सगळ्यांना असतात. आणि दोष नसले तरी तुम्हाला सांगेल की पितृंची सेवा आपण करायलाच पाहिजे. पितृंचा कृपा आशीर्वाद जर आपल्याला लाभला ना तर आपल्याला कशाचीही कमी पडत नाही. म्हणजे महाराज तुम्हाला किती वेळा मी सांगेल की देवांचं एक वेळा कमी सेवा झाली चालेल, पण पितरांची सेवा ही कमी करायची नाही आणि कुलदेवीची सेवा ही कमी करायची नाही. त्यामुळे तुम्हाला सांगेल की महाराज आणि आपल्यामध्ये जर जे आडवं येत असेल ना, कुलदेवी आणि पित्तर येत असतात. सगळ्यात आधी तर पित्तरच येत असतात. एक वेळेस कुलदेवी तरी आपल्याला कृपा आशीर्वाद देत असते आपली आई, पण पित्तर देत नाहीत. म्हणून तुम्हाला सांगेल त्यांना शांत ठेवण्यासाठी त्यांची सेवा करायचीच आहे. आणि चातुर्मासमध्ये जर तुम्ही संक्षिप्त भागवत जो मी तुम्हाला ग्रंथ दाखवला, हा ग्रंथाचं पारायण तुम्ही करा, एकादशीला करा, नाहीतर मी जसं करणार आहे रोज एक एक अध्याय करून या पद्धतीने देखील तुम्ही करू शकतात. तसंच पिंपळ वृक्ष जो असतं, पिंपळ वृक्षाची देखील पूजा चातुर्मासमध्ये तुम्ही करू शकता. शनिवारच्या दिवशी तुम्ही सेवा करू शकतात. तर पिंपळ वृक्षाला दूध आणि पाणी मिश्रित असं वाहू शकतात. त्याच्यात काळे तीळ जे असतात ते चिमूटभर टाका, या पद्धतीने ती सुद्धा सेवा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला जास्त पितृदोष जास्त असेल तर या पद्धतीने करू शकतात. तर माझ्या या पद्धतीने सेवा म्हणजे आता तरी चालू आहेत सध्या. आणि व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते मी रोज पठण करणार आहे. आता पुरुष सूक्त स्त्री सूक्त हे आपली रोजची सेवा असते, ते काही सांगायचं काम नाही आहे. किंवा कालभैरव अष्टक जे असतं ते माझं संध्याकाळी मी रोज पठण करत असते, दिवाबत्ती करते तेव्हा. रामरक्षा जे आहे, रामरक्षा पण पूर्ण पठण करायची नाही आहे. रामरक्षा ही सुरुवातीच्या 10 ओळी ज्या आहेत त्या म्हणायच्या असतात फक्त, नंतर तुम्ही फलश्रुती नाही म्हटली तरीही चालेल. फक्त एवढं सांगेल, रामरक्षा म्हणत असताना रामरक्षेनंतर मारुती स्तोत्र भीमरूपी महारुद्रावज हनुमान मारुती हे जे आहे हे म्हणायला विसरू नका, एवढं मी तुम्हाला सांगेल. ही सेवा माझी संध्याकाळची असते. जसं मला विचारण्यात आलं ताई तू कुठली सेवा करते दररोज, तर या पद्धतीने माझ्या सेवा असतात. आणि आता जो चातुर्मास चालू आहे त्याच्यासाठी व्यंकटेश स्तोत्र रोजचं आहे. जसं मी तुम्हाला सांगले दुर्गा सप्तशतीचं एक पारायण झालं माझं, आता श्रीपाद श्रीवल्लभ आणि संक्षिप्त श्रीमद भागवत हे चातुर्माससाठी खास करणार आहे. श्रीपाद श्रीवल्लभ जो चरित्र ग्रंथ आहे ती माझी इच्छा आहे की माझ्या गुरूंची मला म्हणजे जाणून घ्यायचं त्यांच्याविषयी खूप आतुरता होती. पहिल्यांदाच मी वाचन करत आहे. गुरुचरित्र हे माझं बऱ्याच वेळा झालं पारायण, पण श्रीपाद श्रीवल्लभांचं मला खूप आतुरता होती, ग्रंथ आणलेला होता, वाचन होत नाहीये. तर अशा पद्धतीने या दिवसांमध्ये होऊन जाईल तर बरं होईल. एक एक अध्याय करून एखादी दिवस समजा स्किप झाला, तुम्हाला जर करायचं असेल तसं देखील चालेल, काही म्हणजे घाबरू नका सेवा करताना. एखादा दिवस अडचण आई, काही प्रॉब्लेम आला, अडचण आली तर तुम्ही स्किप करा. आणि ह्या सेवा करत असताना मासिक धर्म आला, 5 दिवस 4 दिवस तुम्ही स्किप करू शकता, त्यानंतर पुढे करा. सुतक आलं किंवा इर्दी आली तेवढे दिवस स्किप करा, पुढे कंटिन्यू करा सेवा. या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. अजून आवर्जून तुम्हाला सांगेल माझी जी सेवा आहे ती तर कुलदेवीला आवर्जून सांगेल, मंगळवार आणि शुक्रवार हे दोन जे वार आहेत कुलदेवीला कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन म्हणजे काही अवघड नाही आहे, 11 वेळा फक्त आपण कुंकू घ्यायचा आणि नवार्णव मंत्र म्हणून आपल्याला कुलदेवीला वाहायचा आहे, कुंकुमार्चन करायचं आहे. बस, साधी आणि सोपी सेवा आहे. या सेवा तुम्ही करा, तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. या चातुर्मासमध्ये एवढ्या सेवा मी तरी करत आहे, जेवढ्या परीने होईल तेवढ्या नक्कीच करायचा एक प्रयत्न करेल. पण तुम्हाला देखील सांगेल, छोट्या मोठ्या ज्या जमतील त्या सेवा तुम्ही करायचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्नदान किंवा या गोष्टी ज्या असतात, गरीब व्यक्ती जर तुम्हाला दिसला की ज्याच्याजवळ पैसेच नाही आहे खायला, तर निदान त्यांना 2 म्हणजे अन्नाचे घास त्यांच्या मुखात जाणं म्हणजे आत्मा तृप्त होणे, तो आशीर्वादासारखा आशीर्वाद कुठेच नाही आहे. म्हणून या चातुर्मासमध्ये तुम्हाला जर तुमच्या घरी कुणीही आलं पाहुणा, त्यांना देखील आपण 2 घास खाऊ घाला, किंवा आपल्याला बाहेर गेलो कुणी दिसलं भिकारी वगैरे दिसतात, उपाशी वगैरे दिसलं तर त्यांना आपण पैसे नाही द्यायचे, पण अन्न द्यायचं असं माझं म्हणणं आहे. तर नक्कीच तुम्ही अन्नदान करा, कारण अन्नदान केल्याने आपल्याला पितरांचा आशीर्वाद खूप पटीने मिळत असतो. त्यांच्या नावाने आपण दान करायचं असतं. तर या पद्धतीने माझ्या सेवा चालत असतात आणि तुमच्या प्रश्नांची निश्चितच तुम्हाला उत्तरे इथे मिळालेली असतील अशी अपेक्षा करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री Swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.